khandala तालुक्यातील औद्योगिक वसाहत टप्पा एक दोन तीन मधील praklpbadhit शेतकऱ्यांच्या हक्कान्यायासाठी khandala येथून मंत्रालयापर्यंत अर्धनग्न शेतकऱ्यांचा morcha रवाना.
khandala तालुक्यातील एम I D C टप्पा क्रमांक एक, दोन व तीन मधील प्रकल्पग्रस्त shetkari व खातेधारक यांची गेले दहा वर्षापासून प्रशासनाकडून भूसंपादनबाबत झालेल्या फसवणुकीमुळे अन्याय झाला असून त्वरित न्याय मिळावा या मागणीसाठी khandala तहसील कार्यालय ते mantralay मुख्यमंत्री दालनापर्यंत सर्व praklpbadhit दहा गावातील शेतकऱ्यांनी अर्धनग्न morcha काढला आहे. khandala तालुक्यातील एम I D C टप्पा क्रमांक एक, दोन व तीन मधील प्रकल्पग्रस्त व भूसंपादन विरोध असणाऱ्या शेतकऱ्यांची जमीन वगळण्यात यावी, या क्षेत्रावरील शिक्के काढण्यात यावेत, संपादित जमिनीला योग्य भाव मिळावा यासह इतर मागण्यांसाठी शेतकरी संघटना किसान मंचचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जाधव यांच्या नेतृत्वाखाली बाधित गावातील शेतकऱ्यांनी khandala तहसील कार्यालय ते mantralay मुंबई असा अर्धनग्न morcha काढला आहे. प्रशासनाने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न केल्यास आंदोलनकर्ते पूर्ण नग्न होऊन मंत्रालयात प्रवेश करणार आहेत. morcha khandala शहरातून पुढे शिरवळ शहर महामार्गावरून आयुक्त कार्यालय पुणे ते mantralay असा मजल दर मजल करत जाणार आहे. सरकारने वीस फेब्रुवारी अखेर मागण्या मान्य करून कार्यवाही केली नाही तर बाधित shetkari नीरा नदीपात्रात जलसमाधी घेणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे.
मिळून नऊ गावं या मोर्चामध्ये सहभागी आहे. आम्ही हा पायी nagn morcha काढलेला आहे. हा morcha या कारणासाठी काढलेला आहे की आमच्या केसुर्डी गावामध्ये एम I D सीच्या माध्यमातून टप्पा क्रमांक एक, टप्पा क्रमांक दोन आणि khandala तालुक्यातील इतर सात गावामध्ये टप्पा क्रमांक तीन अशी एम I D सीच्या माध्यमातून कारवाई चालू आहे. तर आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे या एम I D सीला, कारण ही संपादन प्रक्रिया होत असताना सातबाऱ्यावर आमच्या गेली दहा वर्ष झालं शिक्के आहेत. आम्हाला शिक्के असल्या कारणास्तव आमच्या शेतात काहीही कामकाज करता येत नाही. शासनाची कुठली शेततळ्याची योजना, फळबागेची योजना किंवा नॅशनल बँकेचं कर्ज वगैरे असं काहीच मिळत नाही. आम्ही जगायचं कसं? आणि ज्या एम I D सीला आता केसुर्डीमध्ये टप्पा एकचं कामकाज पूर्ण झाले, त्या एम I D सीच्या कामकाज पूर्ण झाल्यानंतर त्या कंपनीमध्ये स्थानिकांना अजिबात नोकऱ्या नाहीत, व्यवसायात प्राधान्य नाही. ते सगळं बळकावले ते राजकीय नेत्यांच्या दलालांनी, राजकीय मंडळींनी सगळं हडप केले. जमिनी आमच्या हडप केले त्यांनी कामकाज सगळं. मग आम्ही जगायचं कसं? जमिनी काढून घेणार कवडी मोल किमतीने. आमच्या जमिनी सात लाख रुपये एकरनी पंधरा पहिल्या टप्प्यात काढून घेतल्या, दुसऱ्या टप्प्यात वीस लाखांनी काढून घेतल्या. आणि हे सरकार एम I D C आणि महसूल विभाग ही फसवणूक करून ही जमीन सव्वा कोटी रुपये एकरनी परत उद्योग उद्योगवाल्यांना विकते. मग ही मधली दलाली खाताय कशासाठी? आमच्या जमिनी बळजुबरीने काढून घेताय. बळजुबरी म्हणत नाहीत नुसतं, पण बळजुबरी करायची प्रोसिजर राबवतात. दहा दहा वर्ष सातबारा ठेवल्यावर आमची बळजुबरी झाली तर काय झाली? आम्हाला कुठला जगायचा मासोरच नाही. त्यात दुसरा फसवणुकीचा विषय असा केला यांनी, या महसूल विभागाने सगळ्या अडीचशे खातेदारांना नोटीस काढून नियोजन भवन सातारा या ठिकाणी बोलावलं आणि दुसऱ्या टप्प्याच्या दराची मिटिंग लावली. मिटिंगमध्ये कलेक्टरनी बंदोबस्तामध्ये आम्ही khandala आम्ही केसुर्डी गाव, तालुका khandala, त्याचबरोबर khandala तालुक्यातील असा इतर सात गावं अशी एकूण मिळून नऊ गावं या मोर्चामध्ये सहभागी आहे. आम्ही हा पायी nagn morcha काढलेला आहे. हा morcha या कारणासाठी काढलेला आहे की आमच्या केसुर्डी गावामध्ये एम I D सीच्या माध्यमातून टप्पा क्रमांक एक, टप्पा क्रमांक दोन आणि khandala तालुक्यातील इतर सात गावामध्ये टप्पा क्रमांक तीन अशी एम I D सीच्या माध्यमातून कारवाई चालू आहे. तर आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे या एम I D सीला, कारण ही संपादन प्रक्रिया होत असताना सातबाऱ्यावर आमच्या गेली दहा वर्ष झालं शिक्के आहेत. आम्हाला शिक्के असल्या कारणास्तव आमच्या शेतात काहीही कामकाज करता येत नाही. शासनाची कुठली शेततळ्याची योजना, फळबागेची योजना किंवा नॅशनल बँकेचं कर्ज वगैरे असलं काहीच मिळत नाही. मग आम्ही जगायचं कसं? आणि ज्या एम I D सीत आता केसुर्डीमध्ये टप्पा एकचं कामकाज पूर्ण झाले, त्या एम I D सीच्या कामकाज पूर्ण झाल्यानंतर त्या कंपनीमध्ये स्थानिकांना अजिबात नोकऱ्या नाहीत, व्यवसायात प्राधान्य नाही. ते सगळं बळकावले ते राजकीय नेत्यांच्या दलालांनी, राजकीय मंडळींनी सगळं हडप केले. जमिनी आमच्या हडप केले त्यांनी कामकाज सगळं. मग आम्ही जगायचं कसं? जमिनी काढून घेणार कवडी मोल किमतीनं. आमच्या जमिनी सात लाख रुपये एकरनी पंधरा पहिल्या टप्प्यात काढून घेतल्या, दुसऱ्या टप्प्यात वीस लाखांनी काढून घेतल्या. आणि हे सरकार एम I D C आणि महसूल विभाग हे फसवणूक करून ही जमीन सव्वा कोटी रुपये एकरनी परत उद्योग उद्योगवाल्यांना विकते. मग ही मधली दलाली खाताय कासाठी? आमच्या जमिनी बळजुबरीने काढून घेताय. बळजुबरी म्हणत नाहीत नुसतं, पण बळजुबरी करायची प्रोसिजर राबवतात. दहा दहा वर्ष सात बारा ठेवल्यावर आमची बळजुबरी झाली तर काय झाली? आम्हाला कुठला जगायचा मा सोर्सच नाही. त्यात दुसरा फसवणुकीचा विषय असा केला यांनी, महसूल विभागाने सगळ्यात अडीचशे खातेदारांना नोटीस काढून नियोजन भवन सातारा या ठिकाणी बोलावलं आणि दुसऱ्या टप्प्याच्या दराची मिटिंग लावली. मिटिंगमध्ये कलेक्टरनी बंदोबस्तामध्ये आमच्या शेतकऱ्यांना बाहेर हाकललं आणि एक दहा बारा दहा बारा ठराविक लोकांना बरोबर घेतलं जे जमीन द्यायला तयार होते त्यांना, आणि त्यांच्यासमोर अख्ख्या टप्प्याचा दर बाराशे एकर जमिनीचा दर या महसूलवाल्यांनी ठरवला. जर दहा लोक असतील आणि कलेक्टर सत्तर टक्के संमती, साठ टक्के संमती दाखवत असेल शेतकऱ्यांची, तर हा कलेक्टर कसा काय म्हणायचा? समाज हितासाठी कलेक्टर ज्या गादी खुर्चीवर बसलाय, जनहितासाठी बसलाय, हा कलेक्टर जर ग्रामपंचायतीचा बोगस प्रोसिडिंग प्रोसिडिंग करायला लागला, साठ टक्के संमती दाखवून पंधरा दहा लोकांना बरोबर घेऊन दर ठरवतो, हा आमच्यावर अन्याय नाही का? आणि त्या सगळ्या शासकीय यंत्रणेनं M I D C R O, M I D C C O वाला जिल्हाधिकारी प्रांत असतील यांनी आम्हाला आश्वासन दिलं की इथं तुम्हाला उद्योग आल्यानंतर व्यवसाय मिळेल, नोकरी मिळेल, काय बारीक सारीक उद्योग आहेत ते तुम्हाला मिळतील. मग हे सगळं कोणी पाळायचं? बोलल्यानंतर पाळत नाही. गावात ग्रामसभा यांनी घेतली, ग्रामसभा घेऊन गावाच्या सभेवर सगळं सांगितलं आणि एकही यातलं अक्षर यांनी पाळलं नाही. मग आम्ही जगायचं कसं? आमच्या ह्या संपूर्ण क्षेत्राची एम I D C टप्पा एक, दोन आणि तीन यांनी khandala टप्पा दोन, एक, तीन हे संपादन केलं. हे संपूर्ण क्षेत्र निरा देवघर लाभ क्षेत्रामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली लाभ क्षेत्र जाहीर झाले. ती कागदपत्रही आमच्याकडे पुराव्यासहित आहेत. मग पंच्याण्णवला लाभ क्षेत्र जाहीर झालं, एम I D C दोन हजार आठला शिक्क पडलं. मग ह्या मधल्या काळात विकास व्हायचा होता तर निरा देवघरचं पाणी आमच्या शेतात यायला पाहिजे होतं. आम्ही सुजलाम सुफलाम ऊस लावला असतं, डाळिंब लावलं असतं, सगळं केलं असतं की, पण ह्यांनी ती नाही केलं. पंच्याण्णवची गोष्ट झाकून टाकून दोन हजार आठला नवीन ठराव केला आणि khandala तालुक्याचं एक टीएमसी पाणी चोरलं.
ते चोरलं पाणी आणि आमची शेत जी जमीन शेतीयोग्य नाही, नालायक जमीन आहे असं या अधिकाऱ्यांनी ठरवलं. हे सगळे अधिकारी किती तत्वी घेत, त्यांनीच पाणी निर्लाभ क्षेत्राची कागद केली, त्यांनीच जमीन वगळाची कागद केली. मग आम्ही ह्या एम I D C साठी का सहकार्य करायचं? आम्ही त्याग किती करायचं? आमच्या घरादारावर नांगर सोडायचा असेल आणि ते विकास होत असेल तर ते तुमच्या बापाने आम्हाला शिकवलेला नाही. आणि आम्हाला सरकारचं भ्या धावत्यात. या सरकारला बी आम्हाला आता ठणकून सांगायचंय की सरकार सरकार म्हणजे जनतेने जन्माला घातलेलं नालायक घाबडं म्हणजे सरकार आहे. आणि ते बापाला भ्या धावतोय, ही जनता ही त्या सरकारचा बाप आहे आणि ह्यांना ते भ्या धावतोय. आता ती बंद करा. तुम्ही कायदा जर तुम्हाला कळत नसला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून ठेवली, त्या घटनेने तुम्हाला वागाय येत नसेल तर जनतेने त्या तत्वाने का वागायचं? यांना शाळा शिकले, क्लास वन ऑफिसर झाले, I S I P S I P S अधिकारी झाले, ही जनतेला लुटायसाठी झाल्यात का? आणि हे संगनमत सगळं राजकीय नेते मंडळी आणि शासकीय अधिकारी यांचं साठवलं होतंय. कारण ह्यांच्या आमच्या इथं एम I D C दोन हजार चार साली मंत्रिमंडळात ठरली आणि दोन हजार आठ साली शिक्का पडलं. मधल्या चार वर्षात या दलालांनी सगळ्या म्हणजे या प्रशासनाच्या आणि राजकीय मंडळीच्या दलालांनी इथल्या जमिनी एक लाख रुपये पन्नास हजार रुपये एकरांनी घेतल्या आणि त्या परत एम I D सीला वीस लाखांनी विकल्या. आणि आमच्या ती फुटे देणारी गँग, ती देणारी आमचे shetkari नाहीत, हे दलाल बहुतेक मोठ्या प्रमाणात हे दलाल जमीन देतात, कारण त्याला धंदा झाला होता त्यांचा. एक लाखांनी जमीन मिळली, एकोणीस लाख फायद्यात पडणार. हे दलालांची सगळी पोले पॉलिसी. त्यामुळे आम्ही स्थानिक shetkari जगायचं कसं? शेतीला पाणी नाही, लाभ क्षेत्रात गाव वागाळले, आलेल्या कंपन्यात काम नाही, स्थानिकांना उद्योग देणार नाही, बाकी सगळं टुरिस्टचा व्यवसाय असेल, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असेल, लेबरचा व्यवसाय असेल, गार्डन व्यवसाय असेल, सगळ्याचं मोठ्या मोठ्या दलालांना दिलं तर मग आम्ही जगायचं कसं? आम्हाला सांगितलं ते पाळलं, पाळणार कोण? मग तुम्ही कायदा पाळत नसाल तर आम्ही कायदा पाळत नाही. आज आम्ही nagn झालोय, आमच्या अंगावर थोडी वस्त्र ठेवल्यात, कारण आम्हालाही मावल्या मा माय मावल्यांच्या संपर्कात नोंदीतून जायचंय, कारण आम्हाला माय मा मावले बाकणार आहेत, आम्हाला बी लाज वाटते. पण मंत्रालयात गेल्यावर आम्ही लाज सोडणार आहे, मंत्रालयात गेल्यावर नागड होणार आहे, हाय ही झाकलेलं बी मोकळं करणार आहे. आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही वीस तारखेला परत महिन्याभराची मुदत दिली, वीस फेब्रुवारी पर्यंत आम्ही याच्या न्यायाची वाट बघतोय. आणि न्याय जर नाही झाला तर या निरानधीच्या पात्रात आम्ही सामूहिक जलसमाधी घेणार आहे, कारण जगायचं तरी कशासाठी?